टी ई टी दोन हजार पंचवीस परीक्षा देऊन निकालाची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, टी ई टी दोन हजार पंचवीसचा निकाल नेमका केव्हा, तसेच पुढची टी ई टी केव्हा होईल? बघा, या तारखेपर्यंत लागेल टी ई टी दोन हजार पंचवीसचा निकाल. बघूया आजची ही बातमी सविस्तर. नुकत्याच झालेल्या शिक्षक पात्रता परीक्षेचा अर्थातच टी ई टीचा निकाल पंधरा जानेवारीपूर्वी जाहीर होणार असून तसे नियोजन महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने केले आहे. डिसेंबर अखेर अंतिम उत्तरसूची प्रसिद्ध होईल. त्यानंतर उत्तीर्ण उमेदवारांचे पेपर परीक्षा परिषदेकडून तपासले जातील आणि अंतिम निकाल जाहीर केला जाणार आहे. इयत्ता पहिली ते आठवीच्या वर्गावरील शिक्षक म्हणून नोकरीसाठी शिक्षक पात्रता परीक्षा बंधनकारक आहे. यापूर्वी टी ई टी उत्तीर्ण झाल्याचे बनावट प्रमाणपत्रे उत्तरपत्रिकांमध्ये गुण वाढविण्याचे प्रकार झाले आहेत. त्यामुळे आता टी ई टीच्या उत्तरपत्रिकांची दोनदा तपासणी होते. एजन्सीतर्फे वस्तुनिष्ठ प्रश्नांची उत्तरपत्रिका तपासून झाल्यावर महाराष्ट्राच्या परीक्षा परिषदेच्या आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली उत्तीर्ण झालेल्या सर्व उमेदवारांच्या उत्तरपत्रिका तपासल्या जातात, जेणेकरून कोणताही गैरप्रकार होऊ नये हा त्यामागील हेतू आहे. परीक्षा देखील आता सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या कक्षेत होतात. यंदा टी ई टीच्या दोन्ही पेपरसाठी साडेतीन लाख उमेदवार होते. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळे सेवेतील पन्नास हजाराहून अधिक शिक्षकांनी देखील टी ई टी दिली आहे. त्या सर्वांचे नक लक्ष आता निकालाकडे लागलेलं आहे. बघा, वर्षातून दोन वेळा टी ई टी घेण्याचे नियोजन. तेवीस नोव्हेंबरला झालेल्या टी ई टीच्या उत्तरसूचीचे स्कॅनिंग पूर्ण झाले आहे. उत्तरसूची प्रसिद्ध करून त्यावरील हरकती तथा आक्षेपासाठी अठ्ठावीस डिसेंबरपर्यंत मुदत दिली आहे. त्यानंतर अंतिम उत्तरसूची जाहीर होईल. पंधरा जानेवारीपर्यंत निकाल जाहीर करण्याचे नियोजन सुरू आहे. आगामी वर्षात दोन टी ई टी होतील असे नियोजन केले जात आहे, असं डॉक्टर नंदकुमार बेडसे, आयुक्त, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी सांगितलं. बघा, जून आणि नोव्हेंबरमध्ये टी ई टीचे नियोजन. सर्वोच्च न्यायालयाच्या एक सप्टेंबरच्या आदेशानुसार इयत्ता पहिली ते आठवीच्या वर्गातील सर्व शिक्षकांसाठी सेवानिवृत्तीला पाच वर्षे कमी असलेले वगळून टी ई टी बंधनकारक आहे. या पार्श्वभूमीवर जूनमध्ये पुढची टी ई टी आणि नोव्हेंबर महिन्यात टी ई टी घेण्यात येईल, जेणेकरून शिक्षकांना न्यायालयाने दिलेल्या दोन वर्षाच्या मुदतीत जास्तीत जास्त टी ई टी देता येतील, हा त्यामागील हेतू आहे. म्हणजे मित्रांनो, पुढची टी ई टी जून आणि त्याच्या पुढची टी ई टी नोव्हेंबर, म्हणजे असं दोन हजार सव्वीसमध्ये दोनदा टी ई टी होणार आहे. धन्यवाद मित्रांनो.